नमस्कार मंडळी, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल Shikshan Pravasवरती सहर्ष सहर्ष असे स्वागत. आपण बऱ्याच कोर्सवरती बोलत आहोत आणि B S C agri या कोर्सवरतीही बोलणार आहोत, कारण तो अत्यंत महत्त्वाचा कोर्स आहे. पण त्या अगोदर आपण पाहणार आहोत की शेती किती महत्त्वाची आहे आणि त्यासाठी मी एक तुम्हाला छान अशी गोष्टही सांगणार आहे. खरं तर ना, शेती ही आपल्या भारताची आणि विशेषतः महाराष्ट्राची खरी ओळख आहे. पण आजच्या तरुणाईला शेती म्हणजे नांगर घेऊन ऊन वारा सहन करत शेती करणे असंच वाटते. पण खरे तर आधुनिक शेती ही आता विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधनावर आधारलेली आहे. आजच्या काळात शहराकडे आणि स्पेसिफिकली I T इंडस्ट्रीमध्ये लोकांची ओढ इतकी वाढली आहे, कारण तिथे पैसा, सोयीसुविधा आणि नाव मिळत आहे. पण शेती मात्र हळूहळू दुर्लक्षित होत आहे. लोकांना वाटतं शेतीत उत्पन्न नाही, कष्ट खूप आणि सन्मान कमी. पण खरं तर असं अजिबातच नाही आहे. शेती ही कधीच कालबाह्य होणार नाही, कारण शेती ही आपल्या पोटाची आणि पर्यावरणाची गरज आहे. माणूस फक्त तंत्रज्ञानावर नाही तर अन्नावर जगतो. अन्नाचा पाया म्हणजे शेती आणि त्यामुळे शेती ही केवळ व्यवसाय नाही, तर ती एक आपली संस्कृती आहे. तुम्ही जर का शेतकरी कुटुंबातून असाल आणि निसर्ग, माती, बियाणं, पाणी यांची आवड असेल, तर शेतीतील करिअर हे तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आता तुम्ही बोलणार की हे करिअर म्हटले की कसं आपलं जनरली असं लक्षात येतं की करिअर म्हटले की इस्त्री केलेले कपडे घालून मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये काम करणं हेच वाटतं. पण खरं तर शेती हे सुद्धा उत्तम career Option आहे. भारतात साठ टक्के म्हणजे सिक्स्टी पर्सेंट लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. अन्न सुरक्षा, पुरवठा ही देशाची मोठी गरज आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पन्न दुप्पट होऊ शकते आणि हेच आपण खरे तर विसरतो. रोजगार निर्मितीचा मोठा पर्याय म्हणजे शेती हा आहे. ज्यांना शेती नाही पण शेतीची आवड आहे ते सुद्धा यामध्ये उत्तम असे छान असे करिअर करू शकतात. कसे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बोलणार आहोत.
एक गोष्ट सांगते, रमेश नावाचा मुलगा.
नावाचा एक मुलगा, त्याच्या वडिलांनी ना बरेच वर्ष शेती केली आणि त्यानंतर त्यांना असे वाटले की आता मी शेती केली पण तू काहीतरी वेगळे कर, शेती काही परवडत नाही, तू शहरात जाऊन नोकरी कर.
पण रमेशचं मन मातीच्या कुशीत होते. लोक बोलायचे, हा तर वेडाच आहे, चांगला चान्स मिळते सिटीमध्ये राहायचा. पण सो पण रमेशच्या मनात काहीतरी वेगळेच होते. तो रोज सकाळी उठून मोबाईलवरून यूट्यूबच्या आधारे ऑर्गॅनिक फार्मिंग, शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान शिकायचा. शासनाच्या वेबसाईटवर योजना, अनुदान वाचायचा. त्याने शहरात जाऊन बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन घेतले. तिथे त्याला बऱ्याच नवनवीन गोष्टी समजल्या. त्याने त्याच्या आणि शेती आणि शिक्षणाच्या जोरावरती बऱ्याच नवनवीन गोष्टी वापरून शेती डेव्हलपमेंट केली. त्याने जसे शिक्षण पूर्ण केले तसे गावी येऊन तो शेती करायला लागला आणि त्याने जे शिकले त्या गोष्टी तो इम्प्लिमेंट करायला लागला. त्याने खूप छान अशी शेती केली आणि त्याने छान असं एक पॉलिहाऊस उभारलं, सेंद्रिय शेती केली आणि ऑनलाईन मार्केटिंग सुरू केले आणि खूप सारे भाजीपाला, फळे त्याने विकायला सुरुवात केली. जिथे लोक बोलायचे नोकरी कर, तिथे आता रमेश रमेशच्या हाताखाली दहा लोक काम करतात. शेती ही जुनी गोष्ट नाही, तर ती नव्या जगाची सगळ्यात मोठी संधी आहे, हे त्याने उत्तमरित्या पटवून दिले. आता गंमत अशी झाली की त्याच्याच मित्र शहरात I T कंपनीमध्ये जॉब करायचा आणि त्याने बऱ्याचदा ऑर्गॅनिक फार्मिंग पाहिले आणि त्यालाही त्या गोष्टीची इतकी आवड निर्माण झाली, कारण आपला मित्र करतोय आणि तो आपल्याला गाईड करू शकतोय, तर आपण का नाही करू शकत, असं त्याला वाटायला लागलं. आणि त्याने वर्क फ्रॉम होमचा फायदा घेऊन एका हाताने लॅपटॉप, दुसऱ्या हाताने शेती हाताळायला सुरुवात केली. लोकं बोलली दोन्ही गोष्टी जमणार नाहीत, तर खरं तर त्याने ते पटवून दिले आणि त्याने ते ठरवले की आपण करायचे, जितके आपल्याला जमेल तितके आपण करायचे आणि जितके आपल्याला करून घेता येईल त्याच्याने काय होईल ना, रोजगारसुद्धा निर्माण होईल. असं म्हणत म्हणत त्याने सुद्धा टोमॅटो, गवार, भेंडी अशा बऱ्याचशा गोष्टी, भाजीपाला, फळभाज्या त्याने लावायला सुरुवात केली आणि दोघांनीसुद्धा ऑनलाईन मार्केटिंग शिकून लोकल हॉटेल, सोसायटीमध्ये व्हेजिटेबल सप्लाय करायला सुरुवात केली. आता यातून त्या दोघांनी काय केले ना की खूप आधीपासून पडीक असलेली जमीन किंवा ज्या जमिनीमध्ये जास्त काही उत्पन्न घेतले जात नाही अशा जमिनी त्यांनी वापरायला सुरुवात केली. त्याच्यामुळे नो रोजगार निर्माण झाला. आणि खरे तर शहरात आयुष्य मस्त असतं, पण मातीवरचा घाम सुखद असतो. काही गोष्टी करायच्या असतात लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःच्या समाधानासाठी, हे त्यांनी उत्तमरित्या पटवून दिले. आता खरं तर शेती म्हणजे फक्त मातीवर पेरणी आणि पीक काढणे इतकंच नाही, तर त्यामागे रोजच्या असंख्य अडचणी असतात. आता ते काय, तर हवामान, अवकाळी पाऊस, सतत बदलणारे हवामान, तापमानात वाढ, दुसरं म्हणजे की पाण्याचा तुटवडा, तिसरं म्हणजे खत बियाणांचा खर्च, चौथं म्हणजे की सर्वात महत्त्वाचं बाजारभाव अंदाज नसणं आणि पाचवं म्हणजे की शासकीय योजना, अनुदानांची अपुरी माहिती, म्हणजे योजनांची माहिती वेळेवर मिळत नाही, योजना कधी कधी गावापर्यंत सगळीकडे पोहोचतही नाही आणि अजून एक की मजुरांचा अभाव.
असे बरेच प्रॉब्लेम असतात, तरीही शेतकरी खचत नाही, कारण मातीवर विश्वास आणि घामावर ते प्रेम ठेवून शेतकरी नेहमी नव्या सकाळी उभा राहत असतो. शेती, नोकरी एकत्र करणं कठीण आहे, पण अशक्य नाही. जर मनात जिद्द असेल, नियोजन असेल आणि वेळेचा उपयोग केला तर दोन्ही गोष्टी सांभाळता येतात. अडचणी कुणालाही असतात, कुठल्याही बाबतीत असतात, पण शेती करणारा माणूस त्या अडचणींचेच पीक करतो, याचे उत्तम असे उदाहरण या दोघांनी पटवून दिले. संत रामदासांनी एका यु ओवीमध्ये लिहिले आहे, शेतकऱ्याला हसताना पहा, शेतीचे तंत्रज्ञानी करा, मातीचे प्रेम आणि घामाचा गौरव करा, जेव्हा शेत लावाल तेव्हा शांती मिळवाल. आणि संत एकनाथ महाराज बोलायचे की शेतकरी बन, मातीच्या सागरात पोह, कष्ट कर, प्रेमाने शिवार फुलव. खरं तर खरं तर माती कधीच फसवत नाही, फसवतात ते बाजारभाव. उभ्या जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याची ओळख आहे, कारण पाऊस कमी पडतो, भाव कमी होतो, पण शेतकऱ्याच्या मनातील उमेद कधीच कमी होत नाही. शेती म्हणजे फक्त व्यवसाय नाही, ती एक भक्ती आहे, मातीवरचं प्रेम आहे. सर्वात पवित्र स्थान म्हणजे शेती, जिथून सर्वांना अन्न पिकवले जाते. नशिबावर नाही तर मेहनतीवर जगणारा माणूस म्हणजे शेतकरी. असं म्हणतात की ज्याचे मन मोठे त्याचं शेत हिरवं. चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात की बी एस सी ॲग्री शिक्षण घेण्यासाठी नक्की काय काय गोष्टींची गरज असते किंवा ड्युरेशन काय असेल, सिलेबस काय असतो. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.